नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. चैत्र नवरात्र उत्सवात सुरमई गाण्यांची धमाल मस्ती. कोपरीतील अंबेमातेच्या दरबारात भारतीय जवानांना सांगीतिक आदरांजली आणि वाहक उपलब्ध नसल्यानं टीएमटीच्या बसगाड्या पडल्या आगारात खितपत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीत सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात पाचव्या दिवशी सुरमई गाण्यांची धमाल मस्ती रसिकांनी अनुभवली. मंगलमय वातावरणात श्री अंबेमाच्या दर्शनासाठी भाविकांची अक्षरशः रीघ लागली होती. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, स्नुषा वृषाली श्रीकांत शिंदे यांच्यासह मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, भाऊ प्रकाश शिंदे हे जातीनं उपस्थित होते. येत्या 18 एप्रिलपर्यंत हा उत्सव सुरू असल्याची माहिती येथील संयोजक प्रकाश कोटवान यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या देखाव्यात भव्य चैत्र नवरात्रोत्सव साजरा होतोय. 9 दिवस वेदमंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू असून विविधतेनं नटलेल्या तसंच मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभतोय. शनिवारी पाचव्या दिवशी पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत जल्लोष धमाल मस्ती गाण्यांची हा संगीत नजराण्याचा सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. यावेळेला गायक शिरीष कांबळे, पल्लवी दाभोळकर, अंशिका सोंडकर इत्यादी कलाकारांनी आपल्या बहारदार आवाजानं रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. जय देवा श्री गणेशा या गीतानं झालेल्या कार्यक्रमाचा समारोप आता वाजले की बारा झिंगझिंग झिंगाट या गाण्याने झाला. यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी मराठी, हिंदी तसंच गुजराती भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून गात नाचत आनंद लुटला. दरम्यान देवीची आकर्षक नयनरम्य विलोभनीय मूर्ती बघण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. भक्तगण नवस करण्याकरता तसंच नवस फेडायलाही येतात. या ठिकाणी दररोज अल्पोपहारासह दुपारी आणि रात्री महाभंडाऱ्याची सुविधा देखील आयोजकांतर्फे करण्यात आली आहे. संदेश आते है मेरा रंग दे बसंती अशा देशभक्तीपर गीतांनी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसंच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या भारतीय जवानांना ठाणे पूर्वेतील श्री अंबेमातेच्या दरबारात सांगीतिक आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात 9 दिवस वेदमंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग सुरू आहे. तसंच विविधतेनं नटलेल्या आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. रविवारी 6व्या दिवशी प्रसिद्ध गायक सोनू निगम, श्रेया घोषाल आणि अरिजित सिंग यांच्या गाण्यांचा जलवा युवा रॉकस्टार गायकांनी सादर केला. यावेळेला देवीच्या दरबारात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, वडील संभाजी शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, राम रेपाळे, जयप्रकाश कोटवानी इत्यादींसह अनेक शिवसेना नेते तसंच पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 18 एप्रिलपर्यंत सुरू असलेल्या या महाउत्सवात सोमवारी रासदांडियाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती नवरात्र उत्सवाच्या संयोजकांनी दिली. रविवारी rockstar hits of Sonu Nigam, Shreya Ghoshal आणि अरिजित सिंग इत्यादी प्रसिद्ध गायकांनी गायलेल्या संगीत नजराण्याचा रसिकांनी आस्वाद घेतला. यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित महिलांनी हिंदी मराठी भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून ठेका धरला. कार्यक्रमाच्या समारोपाला देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसंच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या जवानांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी रॉकस्टार गायकांनी संदेश से आते है, कब आओगे, मेरा रंग दे बसंती यासारखी देशभक्तीपर गीतं सादर केली. चैत्र नवरात्रोत्सवातील या कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती असते. टीएमटीच्या ताफ्यातील जुन्या 94 बसेस वाहक उपलब्ध नसल्यानं आगारात खितपत पडल्याचं समोर आलंय. यातील 17 बसेस तर पुरत्या भंगारात गेल्या असल्याची कबुली टीएमटी प्रशासनानं दिली आहे. ठाणे महापालिकेचा परिवहन उपक्रम अक्षरशः गाळात रुतला असून पालिकेच्या अनुदानावरच परिवहनचा डोलारा उभा आहे. ठाणे महापालिका परिवहन उपक्रमानं मागील वर्षी 2023-24 या आर्थिक वर्षाकरता 427 कोटी 19 लाख रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला होता. तर 2024-25 या आर्थिक वर्षाकरता 718 कोटी 74 लाख इतक्या अर्थसंकल्पाला ठाणे महानगरपालिका प्रशासनानं मंजुरी दिली. यात पहिल्या टप्प्यात 260 कोटी अनुदानाची तरतूद पालिकेनं केली आहे. त्या अनुषंगानं टीएमटीची सेवा प्रवासी स्नेही करण्याच्या हेतूलाच हरताळ फासल्याचं दिसून येत आहे. टीएमटीच्या ताफ्यात सद्यस्थितीत एकूण 546 बसेस असून त्यातील 94 जुन्या बस टीएमटीच्या मालकीच्या तर 115 AC, 110 standard, 90 midi buses, JNURMमधील नवीन आणि जुन्या 45 बसेस, 50 महिला तेजस्विनी बसेस अशा एकूण 410 बसेस भाडेतत्वावर आहेत. मागील काही काळात टीएमटीमधील अनेक कायम कर्मचारी सेवानिवृत्त झालेत. त्यामुळे वाहकांचा तुटवडा भासत असून वाहक उपलब्ध नसल्यानं 94 जुन्या बसेस आगारात खितपत पडल्या आहेत. त्यातील 17 बसेस उभ्या उभ्याच भंगारात जमा झाल्या आहेत. ठाणे परिवहन सेवेचं चाक आधीच खोलात आहे. त्यातून सावरण्यासाठी ठाणे परिवहन सेवेकडून विविध उपाययोजना आखल्या जात असताना ठाणे महापालिका क्षेत्रातील 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिलांना प्रवासात 50% सूट देण्यात येत असल्यानं उत्पन्नात प्रतिदिन 5 लाख असे प्रतिवर्षी 18 कोटींचा फटका बसतोय. ही सूट लागू होण्यापूर्वी ठाणे परिवहन सेवेचे दिवसाचे उत्पन्न 30 ते 31 लाखाच्या आसपास होतं, ते निम्म्यावर आले. नाशिकच्या जागेवरून महायुतीत सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळ आणि शिंदेंच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या जागेचा गुंता अजूनही सुटलेला नाही. गेल्या 3 आठवड्यात हेमंत गोडसे यांनी 9 वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे.
आज देखील त्यांनी पुन्हा ठाणे गाठले. उमेदवारी मलाच मिळेल असा विश्वास ते व्यक्त करतायत. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांना हजेरी लावत बाबासाहेबांना अभिवादन केलं असून मतदारांच्या ते गाठी भेटी घेत आहेत. भुजबळांकडून एक प्रकारे प्रचाराची सुरुवातच झाल्याची चर्चा आता नाशिकमध्ये रंगू लागली आहे. अमरावती लोकसभेसाठी अभिजित अडसूळ आणि अनंतराव अडसूळ यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची इच्छा असलेल्या अभिजित अडसूळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत त्यांचे वडील अनंतराव अडसूळ देखील उपस्थित होते. दोघांनीही मुख्यमंत्र्यांशी आगामी निवडणूक आणि अमरावतीतील राजकीय स्थितीवर चर्चा केली. अभिजित अडसूळ यांनी या भेटीदरम्यान अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली. ते म्हणाले की अमरावतीत विद्यमान स्थिती आणि नागरिकांच्या अपेक्षा याचा विचार करूनच ते निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. त्याचबरोबर अभिजित अडसूळ यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात लढण्याची तयारी देखील जाहीर केली आहे. अमरावतीच्या राजकीय क्षेत्रात त्यांच्या उमेदवारीमुळे नवीन उलथापालथ घडून येण्याची शक्यता आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीदिनी ठाणे शहरातील कोटनाका येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक आणि प्रवक्ते नरेश म्हस्के, माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, सुधीर कोकाटे, पूजा वाघ आणि ज्येष्ठ शिवसैनिक बाळा गावस इत्यादी उपस्थित होते. तर रात्री 12 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त कोटनाका इथे राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीनं सुनील खांबे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी ते आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी याप्रसंगी आंबेडकरी अनुयायी आणि ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला एकच जल्लोष साजरा करण्यात आला. तसंच ठाणे महापालिकेच्या वतीनं आंबेडकर जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे यांनी कोटनाका आणि ठाणे रेल्वे स्थानक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, महापालिका अधिकारी, कर्मचारी, नागरिक इत्यादी उपस्थित होते. तसंच पालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष इथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, संजय पितळे, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, पत्रकार संघाचे पदाधिकारी, पत्रकार यावेळेला उपस्थित होते.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. चैत्र नवरात्र उत्सवात सुरमई गाण्यांची धमाल मस्ती. कोपरीतील अंबेमातेच्या दरबारात भारतीय जवानांना सांगीतिक आदरांजली आणि वाहक उपलब्ध नसल्यानं टीएमटीच्या बसगाड्या पडल्या आगारात खितपत. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.